फुटबॉलमध्ये कोणता गॅस भरला जातो? A nitrogen, B oxygen, C hydrogen, D helium.
Hold me close till I get up. Time is barely.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी हायड्रोजन. पुढचा प्रश्न, नरेंद्र मोदीजी कितवीपर्यंत शिकले आहेत? ए 10वीपर्यंत, बी 12वीपर्यंत, सी BAपर्यंत, डी MAपर्यंत. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी MAपर्यंत. पुढचा प्रश्न, पृथ्वीला सर्वाधिक जवळचा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी गुरु, सी प्लुटो, डी शुक्र. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी शुक्र. पुढचा प्रश्न, IPC कलम 302 अंतर्गत कोणता गुन्हा येतो? ए अपहरण, बी रेप, सी हत्या, डी चोरी. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी हत्या. पुढचा प्रश्न, डॉमिनोज पिझ्झा ही कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Bharat, C Japan, D England. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए अमेरिका. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे तिसरे राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Madhya Pradesh. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याची जीभ निळी असते? ए गाय, बी हत्ती, सी मांजर, डी जिराफ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी जिराफ. पुढचा प्रश्न, कोणत्या नदीचे पाणी गरम असते? ए ॲमेझॉन नदीचे, बी नील नदीचे, सी ब्रह्मपुत्र नदीचे, डी लाल नदीचे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी नील नदीचे पाणी गरम असते. पुढचा प्रश्न, डुक्कर हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए चीन, B Great Britain, C America, D Japan.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी, ग्रेट ब्रिटेन. पुढचा प्रश्न, सूर्यप्रकाशापासून कोणते जीवनसत्व मिळते? Vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin D. मित्रांनो, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही 10पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.